कैलास नागरे महाराष्ट्रातील प्रगत शेतकरी, पुरस्कार प्रदान शेतकरी, स्वतःच्या आयुष्याचा प्रवास थांबवला. त्यांनी त्याच्या शेवटच्या लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये, मृत्यूपत्रामध्ये सपशेल लिहिलेलं आहे आणि ती चिठ्ठी वाचताना अक्षरशः काळजाला छेद पडावा अशी अवस्था झाली होती, चर करत होतं. त्या चिठ्ठीमध्ये त्यानं लिहिलेलं आहे की हे सरकार आम्हाला न्याय देणार होतं, हे सरकार आम्हाला भाव देणार होतं, हे सरकार आम्हाला पाणी देणार होतं, पण हे सरकार फक्त आणि फक्त आमची थट्टा मांडून ठेवलेल्या गेल्या बारा वर्षापासून. महाराष्ट्रामध्ये पासष्ट टक्के शेतकरी राहतात आणि पासष्ट टक्के शेतकऱ्याची गेल्या बारा वर्षामध्ये अर्ध्यापेक्षा जास्त भाव कमी झालेले आहेत आणि त्याचा उत्पन्न आणि त्याचा खर्चाचा जर हिशोब लावायला गेला तर खर्च तीन पट झालेला आहे. मग शेतकऱ्यांनी जगायचं कसं? आणि त्याने त्याच्या लहान मुलांच्या बाबतीमध्ये लिहिल्या लिहिलेलं वाचताना बोलायचीसुद्धा इच्छा होत नाही. तर अशा अवस्थेमध्ये आज शेतकरी आलेला आहे आणि आपण महाराष्ट्रामध्ये करतोय काय? जाती धर्म, अरे कसली जाती, कुठला धर्म? ह्या शेतकऱ्याची कुठली जात नाही का? ह्या शेतकऱ्याचा कुठला धर्म नाही का? आणि तुम्ही धर्म धर्माचे बोंबाबोंब मारत फिरता. महाराष्ट्रामध्ये जेवढे शेतकरी तासाला दोन तीन शेतकरी मरत आहेत त्या शेतकऱ्यामधले नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के सगळे शेतकरी आहेत. महाराष्ट्रामध्ये एक तरी असा जातीवंत हिंदू आहे का ज्याच्या काळजाला असं चर करत असेल की आपला एक बंधू शेतकरी ज्याला भाव नसल्यामुळं तो मेला, शेतक शेतकरी तो सरकारच्या चुकीच्या नियतीमुळं आज स्वतःचं आयुष्य संपवलं, त्याच्या घरच्याबद्दल त्याला कुठं संवेदना तयार होत आहेत का? असा एक तरी हिंदू आहे का महाराष्ट्रामध्ये की त्याच्या बाजूनं आज उभारून त्याच्या बाजूनं संवेदना व्यक्त करण्यासाठी आणि सरकारच्या सरकारला प्रश्न विचारेल की हा शेतकरी, हा माझा हिंदू बांधव सरकारच्या चुकीच्या निय नियमामुळे मेलेला आहे. आज महाराष्ट्रामध्ये असा एकतर रक्तात हिंदुत्व असलेला जो तुम्ही म्हणता असं जातीवंत हिंदू आहे का ज्याला त्याच्या मुलामुलींकडे बघून आज त्याच्या काळजामध्ये चर करत असेल आणि तो सरकारला प्रश्न विचारेल? आज ह्या महाराष्ट्रामध्ये असा एक तरी जातीवंत हिंदू आहे का की हे तासाला दोन तीन शेतकरी मरत आहेत, त्यांना भाव भेटलं पाहिजे ह्याच्यासाठी सरकारला प्रश्न विचारतील? कसला हिंदुत्व आहे तुमचं? तुमच्या रक्तामध्ये पाणी मिसळलेलं आहे का? जे ते लोक तुकडे टाकतात आणि त्या तुकड्यावरती तुम्ही नुसतं भुगताय, ह्याला हिंदुत्व नाही, ह्याला नामर्दगी म्हणतात, ह्याला नपुसकता म्हणतात. कारण तुमच्या आजूबाजूच्या तुमच्या बांधवांना झालेला त्रास जर तुम्हाला समजत नसेल आणि हे फालतूचे राजकारणी लोक येऊन जर तुमच्या भावना भडकावत असतील तर कोणीतरी काहीतरी बोलल्यानंतर तुम्हाला तुमचं हिंदुत्व आणि तुमची जात जर समजून येत असेल तर तुम्ही खरंच नपुंसक आहात. तुमच्या स्वतःच्या मर्दानगीवरती तुम्हाला भरोसा नाही, कारण तुमच्या बांधवावरती अन्याय होत असताना तुम्हाला ते गोष्ट समजत नाही आणि कुठली काय लावून ठेवलेलं आहे. हेच देवेंद्र फडणवीस, पंकजा मुंडे, तो पाशा पटेल त्या औरंगाबाद टू नागपूर चालत गेले होते दोन हजार बाराला. त्यांनी स्वतः सांगितलं होतं की सोयाबीनला दोन हजार बारामध्ये सहा हजार रुपये भाव भेटला पाहिजे होता, कापसाला बारा हजार रुपये भाव भेटला पाहिजे होता. देवेंद्र भाऊ फडणवीस, मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून विचारू इच्छितो, गेल्या बारा वर्षापासून गल्ली ते दिल्ली तुमचं सरकार आहे, तुम्ही शेतकऱ्याला किती भाव दिलात?
गेल्या बारा वर्षापासून ज्या वेळेस तुम तुम्ही चालत जात होता त्यावेळेस साडेपाच हजार रुपये भाव होतं, आज साडेतीन हजार रुपयांना आम्ही सोयाबीन विकतोय. आज महाराष्ट्रामध्ये कापूस सहा हजार रुपयाने विकला जातोय. तुमच्याच काळामध्ये ज्यावेळेस दोन हजार बाराला तुम्ही चालत जात होता त्यावेळेस डी ए पीचा एक पन्नास किलोची बॅग भेटत होती साडेचारशे रुपयाला, आज सोळाशे रुपयाला झालेली आहे. दोन हजार बाराला औषधाची किमती चारशे पाचशे रुपयेपर्यंत होते, आज तीन हजार रुपये औषधाची किमती मोजावे लागतात. दोन हजार बारामध्ये लोकांना हजेरी होती दीडशे दोनशे, आज पाचशे ते सातशे रुपये हजेरी मोजावं लागते. दोन हजार बारामध्ये आमच्या पोरांच्या शिक्षणाचा खर्च होता हजार बाराशे पंधराशे रुपये, आज वीस वीस पन्नास पन्नास हजार रुपये शिक्षणाचा खर्च झालेला आहे. दोन हजार बारामध्ये आम्हाला जी एस टी नव्हता, तुम्ही आज प्रत्येक मालावरती जी एस टी लावलेला आहे, प्रत्येक वस्तूवरती जी एस टी लावलेला आहे. पेट्रोल त्यावेळेस भेटत होता साठ बासष्ट रुपयाला, आज एकशे दहा रुपये एकशे वीस रुपयेपर्यंत पेट्रोल गेला होता. सगळ्या बाजूनं तीन तीन पट तुमची जर महागाई होत असेल आणि शेतकऱ्याला तुम्ही अर्ध्यापेक्षा खालच्या रेट लावून ठेवत असाल, मग शेतकरी मरणार नाही तर काय करणार? आणि तुम्ही कुठल्या तोंडाने ह्या महाराष्ट्रामध्ये तोंड वर करून फिरताय की आम्हाला हिंदुत्वासाठी आम्ही करतोय, ते सरकार त्या लोकांना दिस ते लोकं दिसत नाहीत का तुम्हाला? ते हिंदूच आहेत ना. भामटेगिरी बंद करा. आणि जाती धर्माच्या तेढामध्ये आज महाराष्ट्रामधला पासष्ट टक्के शेतकरी भरडला जातोय. आणि ह्याच्यात फक्त शेतकऱ्याचाच विषय नाही, शेतकऱ्यासोबतच बेरोजगार पोरं, शेतकऱ्याचे बेरोजगार पोरं सुद्धा भरडले जात आहेत. त्या पोरांना कामधंदे नाहीत म्हणून ते सुद्धा पोरं आज आयुष्यात संपवत आहेत. मग त्याच्यासाठी जिम्मेदार कोण आहेत? त्याच्यासाठी जिम्मेदार हे सरकार आहे. कारण तुम्ही ज्या गोष्टी बोलून आला होता त्या गोष्टी आज करत नाहीत. आज ह्या शेतकऱ्याची जर आत्महत्या झाल्या असं जर कोण म्हणत असेल तर ते चुकीचं आहे. ह्या शेतकऱ्याचा बळी ह्या सरकारच्या नियतीमुळे घेतलेला आहे, ह्या शेतकऱ्याच्या सरकारच्या धोरणामुळे गेलेला आहे. आणि त्याच्या आज मुलामुलींची जिम्मेदारी घेणं हे सरकारचं काम आहे. आणि ह्याच्यापुढं कुठल्याच लोकावरती असा अन्याय झाला नाही पाहिजे, हेही सरकारनं आता जाणीवपूर्वक त्याच्याकडे लक्ष घातलं पाहिजे. पण सरकारला आणि ह्या महाराष्ट्रातल्या जनतेला आणि न्यूज चॅनलला ह्या गोष्टीचं काहीही देणं घेणं नाही. आज महाराष्ट्रातली मीडिया काय करते? दिवसभर त्या औरंगजेबच्या नावानं बोंबाबोंब मारते. अरे औरंगजेब म्हणून मरून तीनशे साडेतीनशे वर झाले, आज तुमच्या महाराष्ट्रामध्ये रोजच्या रोज पाच पन्नास लोकं मरत आहेत, पाच पन्नास मुलीवरती बलात्कार होत आहेत, पाच पन्नास लोकांचे मर्डर पडत आहेत, त्याच्यावरती तुम्ही बोलणार नाही. तुम्हाला साडेतीनशे वर्षामध्ये इंटरेस्ट आहे. आणि भारताचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे की हे लोकांना फक्त आणि फक्त इतिहासामध्ये रमवत आहेत, तेही चुकीच्या, आणि त्यांचं आजचं वर्तमान आणि भविष्य धोक्यामध्ये घालत आहात. आणि हे लोकांना आज समजायला तयार नाही. आज हा व्यक्ती जर प्रगत आणि पुरस्कारयुक्त जर शेतकरी आत्महत्या करत असेल तर साधारण शेतकरी ज्याच्याकडे पाण्याची व्यवस्था नाही, ज्याच्याकडे शेती एकदम कमी आहे, त्याची आज काय अवस्था असेल?
त्याच्या खाण्यापिण्याचे वांदे असतील, त्याचे मुलं कुठल्या शाळा शिकत असतील, त्याच्या बायका लेकरांना कपडे, दिवाळी बिवाळी ह्या गोष्टी आहेत का नाही? आणि तुम्ही पाच किलो राशनचं ते जर वावडं म्हणत असाल तर त्या पाच किलोवरतीच त्याला जगायची वेळ आली. आणि बा ह्या शेतकऱ्याचे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे देशातल्या की ह्या शेतकरी स्वतः जगाचा पोषण करता, जो जगाचा पालनहार म्हणून मा मिरवतो आणि तो पाच किलो राशनच्या रांगेतसुद्धा उभारलेला तोच शेतकरी तुम्हाला दिसेल. जो पिकवतो त्याला खायचीसुद्धा ऐपत राहिलेली नाही त्याची, कारण ते विकून त्याच्या घरासमोर उभारलेल्या देणेकऱ्यांचे देणे देणे आहेत. मग ही अवस्था शेतकऱ्याची काय आली? सरकार कुठलंही असो, सरकार कुठलंही असो, शेतकऱ्याची अवस्था हे येण्यासाठी सरकार एकमेव जिम्मेदार आहे. आणि गेल्या बारा वर्षापासून तर सपशेल शेतकऱ्याला मारण्यासाठीच हे सरकार तयार आहे. त्याच्याकडती त्याच्यावरती कोणीच बोलायला तयार नाही. प्रत्येकाला ज्याच्या ज्याच्या प्रॉब्लेम जे पडलेले आहेत, फक्त आणि फक्त कुठं काय होतं आहे म्हणजे हे सरकार कुठली तरी एक गोष्ट हवा करून दाखवते. छावा पिक्चर आला, छावा पिक्चरच्या तुम्ही इतिहासाबद्दल आणि त्या शिवाजी महाराजच्या इतिहासाबद्दल बोंबाबोंब मारला, त्या औरंगजेबच्या नावानं आत्ता बोंबाबोंब मारताय. आणि मेन मुद्दा तिथंच बाजूला राहतोय गेल्या बारा वर्षापासून तुम्ही बोललेल्या गोष्टी. आता शेतकऱ्याला विचार करायची वेळ आलेली आहे की तुम्ही भाऊ हे लाडकी बहीण लाडका भाऊ किंवा ह्या सरकारच्या भामटेपणाला बळी न पडता तुम्हाला योग्य लोकाला निवडता आलं पाहिजे. जाती धर्माचे जे लोकं तुमच्यापर्यंत येतात ते तुमचं सपशेल फसवणूक करणारे असतात. कुठल्याच जातीचा नेता आजपर्यंत त्या जातीचं भलं केलेलं नाही. हे ह्या देशाचं इतिहास आहे. इतिहास उचलून बघा. जर तुम्हाला कुठल्या जातीसाठी आणि कुठल्या धर्मासाठी जर तुम्हाला मतं मागत असतील तर तुमचा सपशेल ते फसवणूक करणार आहेत. तुम्ही तुमचे हक्क विचारायला चालू करा. तुम्ही तुमच्या मालाला भाव कधी देणार हे ज्यावेळेस तुमच्याकडं मतं मागायला येतील त्यावेळेस तुम्ही विचारायला चालू केला तर त्याचे तोंड शिवले जातील. आज महाराष्ट्रातला मतदार झोपलेला आहे, आज महाराष्ट्रातला नागरिक झोपलेला आहे, आज महाराष्ट्रातला ज्याचा हक्क राजा आहे ह्या जमिनीचा आणि ह्या राज्याचा, लोकशाहीमध्ये तुम्ही राजा आहात आणि तुम्ही गुलाम नाही, गुलामापेक्षा बेकार अवस्थेमध्ये जर आज जगत असाल तर त्याला कारणीभूती तुम्हीच आहात. आता विचार करायची वेळ आलेली आहे तुमची, तुमच्या येणाऱ्या पिढीची. आज तुमचा इतिहासाच्या नादामध्ये आज तुमचं वर्तमान तर खराब होतच आहे, भविष्य ह्याच्यापेक्षा जास्त खराब होणार आहे. लक्षात ठेवा. धन्यवाद.